ठाण्यातील घोडबंदर रोडवरील पातलीपाडा भागात M S C B quarters जवळ असलेल्या झाडीत विषारी घोणस साप आढळलाय. साप परिसरातील नागरिकांना दिसल्यावर त्यांनी त्वरित सर्पमित्रांना माहिती दिली. सर्पमित्रांनी शिताफीने सापाला पकडून सुरक्षितपणे पिशवीत ठेवले आणि त्यानंतर सर्पमित्र शिवम दुबे यांनी त्याला सुरक्षित जंगलात सोडले. साप आढळल्याने परिसरातील नागरिकांमध्ये घबराट पसरली होती. या भागात पूर्वीही अजगर आणि इतर विषारी साप आढळले आहेत, कारण या परिसरात संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाजवळ असलेल्या वनस्पती आणि जंगलामुळे साप येणे सामान्य आहे. या घटनेने स्थानिक कुटुंबामध्ये घबराट पसरली, कारण सापाची लांबी साधारणतः चार फूट होती. सापाला पाहून नागरिक चांगलेच अचंबित झाले. सर्पमित्रांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या परिसरात कुठेही साप आढळल्यास तात्काळ वनविभाग आणि सर्पमित्रांना संपर्क करा.